OBC निर्धार महामेळाव्यासाठी OBC समन्वय समितीने ठाणे जिल्हे आयोजित सोनाळे या गावी बहुसंख्येने इथे OBC बांधव जमा आहेत. आपण OBCंच्या हक्कासाठी लढतात याबद्दल त्यांचे मत आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत शहापूर तालुका OBC महासंघाचे सचिव मोगरे सर आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मोगरे सर, तुम्हाला काय वाटतं, लोकसंख्या जमेल की नाही, याच्यावर तुमचं काय मत आहे?
बघा, आज दिनांक 17 रविवार, आज OBCंचा निर्धार मेळावा सोनाले भिवंडी या ठिकाणी आहे आणि या निर्धार मेळाव्यासाठी संपूर्ण राज्यभरातून या ठिकाणी OBC समाज एकवटलेला आहे. OBCंच्या न्याय हक्कासाठी आज OBC प्रचंड प्रमाणात जागृत होत आहे आणि त्याचीच एक परिणिती म्हणून आज या सोनालेच्या ग्राउंडवर एवढा संपूर्ण OBC समाज जमलेला आहे. आमच्या मुख्य जे मागण्या आहेत की या देशामध्ये OBCंची जातनिहाय जनगणना व्हायला पाहिजे, हा मुख्य मुद्दा आणि त्या अनुषंगाने जे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, मग विविध वसतिगृहाचा प्रश्न असेल, त्याच पद्धतीने क्रिमिलेयरचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असेल,
लोकांच्या मध्ये तुम्ही हा मेळावा जनजागृती करण्यामध्ये सक्षम झाला आहात की नाही, याच्यावर तुमचं काय मत आहे?
लोकांच्यामध्ये प्रचंड जनजागृती झालेला आहे. विविध माध्यमातून म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून याची जनजागृती झालेली आहे आणि अजूनही होईल. परंतु आता OBC समाज खरोखर जागृत झालेला आहे, होत आहे. याच्यापूर्वी जर बघितलं तर OBCला OBCची ओळख नव्हती, परंतु आता OBC प्रचंड प्रमाणात जागृत झालेला आहे आणि याच्यापुढे तो आपल्या न्याय हक्कासाठी.
वर्ध्यामध्ये भुजबळ साहेब अनुपस्थित राहिले, या मेळाव्याला उपस्थित राहतील किंवा नाही, यावर तुमचं काय मत आहे?
नाही, भुजबळ साहेब 100% या मेळाव्याला उपस्थित राहतील याची खात्री आहे.
आपण हा मेळावा साधारण 5 वाजेपर्यंत सुरू होईल, पण सध्या तरी मला काही एवढी OBC बांधव येताना दिसत नाहीयेत. तर आपली व्यवस्था कुठेतरी कमी पडली असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, OBC बांधव आता मोठ्या प्रमाणात येत आहे. आपण जर बाहेर बघितलं तर गाड्यांना जागा होणार नाही आणि आताही जर ग्राउंडवर जर बघितलं तर प्रचंड प्रमाणात OBC समाज या ठिकाणी एकवटलेला आहे. अजूनही लोक येत आहेत. म्हणजे या OBC मेळाव्यासाठी आता जागा अपुरी पडेल एवढी लोक या ठिकाणी येतील.
धन्यवाद सर.
आत्ताच आपण मोगरे गुरुजी, सचिव OBC महासंघ शहापूर ठाणे जिल्हा यांची प्रतिक्रिया ऐकली. आपण आता पाहू शकता इथे बहुसंख्येने OBC जमा होत आहेत. आपल्यासोबत काही OBC बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपण कुठून आलात आणि आपण कशासाठी आलात?
आम्ही शहापूरमधून आलो आहे. आमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत, कारण OBC हा मूल ह्या महाराष्ट्राचा एक महत्त्वाचा नागरिक आहे.
आपण कुठून आलात आणि आपलं काय कशासाठी आलात?
आपण शहापूर येथून व्यापारी मंडळाचे सदस्य म्हणून इथे OBC मेळाव्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे आणि आपला कुणबी, आपला समाज सर्व एकत्र OBC समाज येऊन आपल्या असेच पुढे आंदोलन चालू राहोत हीच आपली अपेक्षा आहे.